नमस्कार, कलाकार कट्ट्यामध्ये सर्व कलाकारांचं आणि प्रेक्षकांचं स्वागत. सध्या zee marathi वर चालू असणारी laxmi nivas ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. यामधील सिद्धू हे पात्र खूप प्रसिद्ध होत आहे. पण सिद्धू हे पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्याचं नाव काय? तर नाव आहे Kunal Shukla. कुणाल हा कॉलेजमध्ये असल्यापासूनच अनेक नाटकांमध्ये काम करायचा. त्याचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडायचा. यातूनच त्याची अभिनय क्षेत्रामध्ये कारकीर्द सुरू झाली. रूपनगर के चिते या marathi चित्रपटामधून त्यानं मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. दोन मित्रांची मैत्री या चित्रपटामध्ये दाखवण्यात आली होती. तसंच त्यानं अनेक शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यानं M L Dahanukar college of commerce Mumbai येथून आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्याने झोपाळा या नाटकामध्ये सुद्धा काम केलं आहे. आपल्याला तो सध्या सिद्धराज गाडे पाटील या भूमिकेमध्ये दिसून येत आहे. त्याची ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. तर सिद्धूचं पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्याचा अभिनय कसा वाटतो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.